हरे राम
हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम
राम हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण
हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान की जय. आई जगदंबा माता की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्र शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामचंद्र शरणं प्रपद्ये. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अखंडमंडलाकार व्याप्तयेन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्तिः, पूजामूलं गुरुपद, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की.
तर बघा, आजचा आपला कथेचा सहावा दिवस आणि कथेच्या सहाव्या दिवसात आजच्या सत्रात प्रवेश करण्या अगोदर आपण थोडं गणपती वंदना घेऊया. शिव पार्वतीच्या नंदना, गणराया तुला वंदना. शिव पार्वतीच्या नंदना, गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या वंदना, गौरी पुत्रा तुला वंदना.
पहिले नमन गणपतीला,
पहिले नमन गणपतीला,
गणपतीच्या शारदेला.
गणपतीच्या शारदेला.
हात जोडीते चरणा,
हात जोडीते चरणा,
गणराया तुला वंदना.
गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना,
शिव पार्वतीच्या नंदना,
गणराया तुला वंदना.
राया तुला वंदना.
दुसरे नमन सदाशिवाला,
दुसरे नमन सदा शिवाला,
सदाशिवाच्या पार्वतीला.
शिवाच्या पार्वतीला.
हात जोडिते चरणा गणराया तुला
हात वंदना, हात जोडिते तुला,
गणराया तुला
वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना,
शिव पार्वतीच्या नंदना,
गणराया तुला वंदना.
गणराया तुला वंदना.
दुसरे नमन सदाशिवाला,
दुसरे नमन सदा शिवाला,
सदाशिवाच्या पार्वतीला.
सदा शिवाच्या पार्वतीला.
हात जोडिते चरणा गणराया तुला वंदना.
हात जोडिते तुला गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या गणरा हात जोडिते
गणराया तुला वंदना.
गणराया तुला नंदना.
तिसरे नमन श्रीकृष्णाला,
तिसरे नमन श्रीकृष्णाला,
श्रीकृष्णाच्या रुक्मिणीला.
श्रीकृष्णाच्या रुक्मिणीला.
हात जोडिते चरणा गणराया तुला वंदना.
हात जोडिते तुला गणराया तुला वंदना.
शिव पार्वतीच्या नंदना गणराया तुला वंदना.
शिवराया
नंदना गणराया तुला वंदना. गणराया तुला वंदना. गणपती भगवान की जय. सजयते सिंदूर वदनो देवो यत्पाद पंकज स्मरणं वा सर्वनिर्युतं सम्राशिं नाशयति विघ्नानां. वंदे गोदमयं नित्यं गुरुशंकररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्र सर्वत्र वंद्यते. गोपाल कृष्ण भगवान की जय. नमो विशदबोध विदग्धा विद्यारविंद प्रबोधा पराप्रमेय प्रणता विलासिया. नमो संसार तमसूर्या अप्रतिम परमवीर्या तरुणतरतुर्या लालन लीला. नमो जगदखिल पालना मंगळमणी निधाना स्वजनवन चंदना आराध्यलिंगा. नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा स्मृतिसार समुद्रा मन्मथ मन्मथा. नमो स्वभाव भजन भाजना भवे भंग भंजना विश्वोद्भव भुवना श्री गुरुराया. बोलिए गुरुदेव भगवान की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आदिशक्ती जगदंबा माता की जय. नमो देवी महामाये विश्वोत्पत्ती करे शिवे निर्गुणे सर्वभूतेशी माता शंकर कामदे. त्वं भूमी सर्वभूतानां प्राण प्राणवता तथा धीं श्रीं कांती क्षमा शांती श्रद्धा मेधा धृती स्मृती मुग्धिते मात्रासी गायत्री व्याहती तथा जया च विजया धात्री लज्जा कीर्ती स्पृहा दया. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगमये योग महालक्ष्मी नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महाधरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्मातर महालक्ष्मी नमस्तुते. बोल जगदंबा भवानी की जय.
माता.
तर आता आपण आपल्या आजच्या कथेच्या सत्राला सुरुवात करू. त्या अगोदर या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माता भगिनींच्या हृदयात निवास करणाऱ्या परमेश्वरीला माझे नमस्कार. बघा, कालच्या सत्रामध्ये आपण बघितलं की परवाच्या दिवशी आपलं काही सविस्तर सांगितलं झालं नव्हतं, ते राहिलेला भाग भगवान कृष्णाचा आणि निमी राजा सर्वांच्या नेत्रामध्ये वास करतो त्याची कथा, जनक राजाची उत्पत्ती कशी झाली ती सुद्धा कथा बघितली. आणि नहुष स्वर्गादी पती झाला आणि त्याने शचीची अभिलाषा केली, त्यावेळेस त्याचं कसं पतन झालं, त्याला सर्प होऊन पडावं लागलं. अशी नहुषाची पण कथा आपण ऐकली. तर बऱ्याचशा कथा आपण कालच्या दिवशी.